मित्रांनो, आजचे शिमला मिरचींचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचे वांग्यांचा आजचा लांबडी वांग्यांचा भाव झालेला आहे सत्तर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे आजचे बाजारभाव. माऊली, अजून काय आणलं होतं? सत्तर ते दीडशे रुपयापर्यंत अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, बारकुक वांगे, भरता वांगे आजचा बाजारभाव झालेला आहे पंच्याहत्तर रुपयापासून ते एकशे दहा रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे, पंच्याहत्तर ते एकशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, वांगे, भरता वांगे आजचा बाजारभाव झालेला आहे शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा कमी कलर वांग माल पाहू शकता मित्रांनो, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. मालाला कमी कलर आहे. माऊली, तुमचं गाव कोणतं? तालुका कळवणचे. धन्यवाद. शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट वांगे. हा भाऊ, चांगले जाता व्हिडिओ. आज भाव कमी आहे, माल तसा आहे ना. पाहू आता कधी भाव वाढते ते. तुम्ही काय आणलं वांगे ना?
वांगे आणले वांगे.
कुठं आहे मेघना? आज किती कॅरेट आणले होते? सहा. आता परत उद्या का परवा?
परवा
परवा ना. धन्यवाद दादा. अशा प्रकारचे गावठी वांगे आजच्या बाजारभाव झालेले मित्रांनो. गावठी वांग्यांचा बाजारभाव झालेला आहे दीडशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट, दीडशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. माऊली, गाव कोणतं आपलं?
नांदुरी.
कुठं आलं आहे? धन्यवाद दादा. दीडशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो, शंभर रुपयापासून ते दीडशे दीडशे रुपयापर्यंत कॅरेट मेघना वांगे, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट मेघना वांगे, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते?
हे सहा.
मेघना व्हेरायटी चांगला भाव गेला आज.
हो मेघना.
माल चांगला आहे ना, तसे भाव पडलेले आहेत. कुठले गाव कोणतं आपलं?
हो, फोटो घे.
तालुका? धन्यवाद दादा. एक मिनिट भाऊ. साडेतीनशे ते साडेचारशे रुपये कॅरेट.
अशा प्रकारची काकडी गेलेली आहे मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे ऐंशी ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट काकडी. एकशे ऐंशी ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. कोणती व्हेरायटी? साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. कलर खतरनाक आहे. नवीन माल आहे का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल, शाईन व्हेरायटी. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. पावणे पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. पावणे पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. माल झालेला आहे चारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट.
तीनशे ना.
चारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. आजचा दोडक्याचा असा एक नंबर माल भाव झालेला आहे. सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट. सहाशे ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. सहाशे ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके चौदा. अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. आठशे अकरा व्हेरायटीचं कारलं आजचे बाजारभाव झालेले आहेत. सव्वा तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. आठशे अकरा व्हेरायटी कारले सव्वा तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट कारले. अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटीचं कारलं गेलेलं आहे चार चारशे रुपयापासून ते चारशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. चारशे ते चारशे तीस रुपयापर्यंत कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले. मित्रांनो, आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत. शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गिलके. शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गिलके. माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा हा गेलेला आहे सव्वाशे रुपयापासून ते पावणे दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. सव्वाशे ते पावणे दोनशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. सव्वाशे ते पावणे दोनशे. अशा प्रकारचा निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटी माल आहे. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी दुधी भोपळा.
अशा प्रकारचा दुधी भोपळा आजचे बाजारभाव झालेले आहेत. दीडशे रुपयापासून ते दोनशे वीस रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा.
कळत होती लोकांची.
आज काय भाव काढला तर?
पन्नास रुपये आपला सरकारी भाव पन्नास रुपये.
कोणती व्हेरायटी दादा?
Saint variety Saint.
Saint variety, पन्नास रुपये कॅरेट.
पन्नास रुपये किलो जाळी, पन्नास रुपये.
ठीक आहे, चला आता तुमचं दुःख. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो, शंभर रुपये कॅरेट टोमॅटो. दहा सत्तावन्न का माऊली? विरान दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारची मोठी साईज. हा फायनल काय भाव विकला माऊली? माऊली हा भाव काय विकला? दीडशे फायनल. हो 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 बलराम मिरची अशा प्रकार. दादा फायनल काय भाव विकली?
साडेतीनशे.
साडेतीनशे. सात ते आठ किलो, आठ किलो वजन, साडेतीनशे रुपये कॅरेट बलराम मिरची. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा नऊशे सतरा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. आठ किलो वजन, तीनशे वीस रुपये कॅरेट, नऊशे सतरा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे चाळीस रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पावणे दोनशे रुपये ओझं. माऊली एकशे सहा आहे काही?
हा दादा, एकशे साठ.
एकदम भारी माल आहे हा. पावणे दोनशे रुपये ओझं. झाले का? झाले का नाही?